bola bola बाळूमामांच्या नावानं चांगभलं. Om Namah Shivay. Shri Swami Samarth. सर्व प्रेमळ भक्तांना आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आज छोटीशी कथा आहे किंवा माहिती आहे तुम्हाला, तर मी तुमच्याशी शेअर करणार आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हालासुद्धा आवडेल. कधी कधी आपल्याला असं वाटतं की सगळंच थांबलं आहे, तेव्हा काय होतं, कसं होतं ते आपण पाहणार आहोत. तर चला, आणि आपल्याला कसं वाटतं ते सुद्धा. तर चला, आपण आज कथेला स्टार्ट करणार आहे, चालू करणार आहोत. पुन्हा एकदा जय बाळूमामा. कधी कधी असं वाटतं की आपल्या आयुष्यात सगळं ठप्प झालं आहे. मनात एवढे विचार येतात, ताण येतो की अस्वस्थता वाढते. आणि तरी पण आपण रोज सकाळी उठतो, आपलं ऑफिस असतं ते ऑफिसला जातो, काम असेल ते काम करतो, घरची जबाबदारी पार पाडतो, कारण आपल्याला थांबायची परवानगीच नसते. कोणाला दिसत नाही की आपण आतून तुटतोय. कोणाला कळतही नाही की आपल्या डोक्यात विचारांचा कल्लोळ चालला आहे. आपण बोलत राहतो, हसत राहतो, सगळ्यांसोबत चांगलं मिळून मिसळून वागतो, पण आतून कधीच काहीतरी संपल्यासारखं वाटतंय. मानसिक ताण आणि वास्तवात जगणं ह्या गोष्टींचा समतोल साधणं खूप अवघड झालेलं असतं. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी मनातून ते विचार जात नाही आणि दुसरीकडे वास्तव थांबत नाही. काम, जबाबदारी, लोकांच्या अपेक्षा सगळं चालूच राहतं. या सगळ्यांचा सामना करणं म्हणजे नुसतं जगणं नाही, तर रोज स्वतःवर विजय मिळवणं असतं. पण हे कुणाला सांगायचं? कधी कधी सांगूनही काहीच बदलत नाही, कारण ज्याच्यावर ज्याचे त्याचे ताण आहेत त्यालाच ते कळतं. म्हणूनच अशा वेळेस स्वतःला थोडा वेळ द्या. परिस्थिती बदलण्यासाठी मन शांत ठेवण्याची वेळ एकच एकमेव उपाय असतो. कारण आपण कितीही विचार केला, कितीही रडलो तरी जे घडायचं ते होणारच होतं, ते काही बदलणार नसतं. तणावातून पळून जाऊ शकत नाही आणि वास्तव थांबत नाही. म्हणून संयम ठेवायला शिका. आपल्याला शिकावं लागतं संयम ठेवायला. हो, वास्तव आणि तणाव यांच्यातलं अंतर हे फक्त संयम आणि वेळ, वेळच, वेळ आणि वेळ आणि वेळच भरून काढत असते. फक्त संयम आणि वेळ हे खूप महत्त्वाचं आहे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. कुठलीच गोष्ट आज घडली की लगेच, म्हणजे त्याचा अर्थ तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही. त्याच्यासाठी आपल्याला त्याला वेळ देणं खूप गरजेचं असतं.
ह्या कथेतून एवढं सांगायचं आहे की वेळ आणि वेळ आणि वेळ आपल्यापाशी माणसाजवळ, देवाकडे खूप वेळ असतो आणि माणसाकडे वेळ नसतो. पण देव आहे, देव बरोबर त्या गोष्टी आपसूक घडवून आणत असतो, जे आपण केलेलं कर्म असतं त्याच्यावरून. पण माणसाला असं वाटतं की इन्स्टंट झालं पाहिजे, पटकन झालं पाहिजे, की ह्याने असं केलं आहे ना त्याचं लगेच असं झालं पाहिजे. पण देवाकडे तसं नसतं की तो सगळ्यांचं सगळं बघतो आणि नंतर निर्णय घेतो. चला तर हा व्हिडिओ एवढंच सांगायचं होतं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की वेळ असते ना, वेळ काही खूप काही दाखवते, फक्त त्याच्यासाठी आपल्याला थांबावं लागतं. तर चला हा व्हिडिओ आपण इकडेच थांबूया. Om Namah Shivay, जय बाळूमामा आणि Shri Swami Samarth. छानशा कथेमध्ये भेटू पुन्हा एकदा. Bye bye.